36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गेवराईमधील सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्याचा शब्द धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी द्यावा. गेवराईतील मतदार या निवडणुकीमध्ये तेवढ्याच ताकदीने पंकजाताईंच्या पाठीशी उभ्या राहून त्यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून देतील, असा विश्वास अमरसिंह पंडित यांनी व्यक्त केला आहे. अमरसिंह पंडित यांचे शाश्वत शेतीचे स्वप्न साकार करून सिंचनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पंकजाताईंना लोकसभेत पाठवा, असं आवाहन पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केलंय. आदरणीय शिवाजीराव दादांनी मला मोकळ्या मनाने विजयाचा आशीर्वाद दिला असून मतदारांचे आशीर्वाद आणि शिवछत्र परिवाराची साथ मला गेवराई विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळवून देईल, असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला आहे. धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांनी गेवराईतील सिंदफणा नदीवरील बॅरेजसह पाझर तलावाचे साठवण तलावातील रूपांतर आणि राक्षसभुवन येथील बंधारा अशी सर्व कामे वर्षभरामध्ये मार्गी लावू, असा शब्द देताच उपस्थितांनी टाळ्यांचा प्रचंड गडगडाट प्रतिसाद दिलाय. पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ विजयसिंह पंडित यांनी गेवराई येथे आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. मेळाव्याला मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचारार्थ अमरसिंह पंडित यांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकमंत्री धनंजय मुंडे, उमेदवार पंकजाताई मुंडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित, रिपाई कवाडे गटाचे जिल्हाध्यक्ष अनिल तुरकुमारे, भाजपा महिला आघाडीच्या मीनाक्षी पाटील, समीर शेख, भाऊसाहेब नाटकर, मुजीब पठाण, विकास सानप, फुलचंद्र बोरकर, कुमारराव ढाकणे, जगन पाटील काळे, जगन्नाथ शिंदे, सुभाष महाराज नागरे यांसह आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मेळाव्यात अशोक शिंदे, गजानन काळे, श्रीराम आरगडे, सय्यद समीर, अनिल तुरकुमारे, मीनाक्षी पाटील, सुभाष नागरे आदींची भाषणे झाली. मेळाव्याचे प्रास्ताविक करताना विजयसिंह पंडित म्हणालेत की, स्थानिक पातळीवरील राजकारण बाजूला ठेवून महायुतीचा धर्म पाळत पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्यासाठी मनात कोणताही किंतु परंतु न ठेवता कामाला लागावं. शिवछत्र परिवार शब्द पाळणारा परिवार आहे. या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवून द्यायची वेळ आली आहे. जातीपातीचा विचार न करता विकासाच्या मुद्द्यावर काम करण्याची शिकवण शिवाजीराव दादांनी आम्हाला दिली आहे. त्यामुळे सुजाण मतदार विकासाच्या पाठीशी राहून मतदान करेल, असा विश्वास व्यक्त करताना ही निवडणूक विधानसभेची बांधणी असल्यामुळे सर्वांनी आपले बूथ भक्कम करून पंकजाताईंना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी बोलताना अमरसिंह पंडित म्हणालेत की, तुम्ही आम्हाला सिंदफणा पाणीदार करून तालुक्यातील सिंचन व्यवस्था वाढवण्याचा शब्द द्या.
गेवराईकर तुम्हाला मताधिक्य देतील. ऊसतोड मजुरांचा जिल्हा ही बीडची ओळख पुसण्यासाठी सिंचनासोबतच शेतीमालाला योग्य भाव देण्याची मागणी त्यांनी केली आहे. आम्ही तुमचे सख्खे नाहीत, आम्ही राष्ट्रवादीचे असलो तरी तुमचा सख्यांपेक्षा जास्तीचे मताधिक्य देऊन आमच्यावर विश्वास ठेवा, असं सांगताना अमरसिंह पंडित यांनी सिंदफणा नदीवरील नाथापूर, खुंड्रस, दगडगाव, इरगाव, टाकळगाव, इटकूर, अंकुटा, निमगाव मायंबा आणि बिंदुसरा नदीवरील नागलगाव कोप बंधाऱ्याचे निम्न पातळी बंधाऱ्यात रूपांतर करणे, गोदावरी नदीवरील राक्षसभुवन शनीचे येथे पूलवजा निम्न पातळी बंधाऱ्याचे काम, तांदळा येथे नवीन साठवण तलाव आणि चकलंबा, पाचेगाव, सुलतानपूर, भारतळ, जातेगाव, सिंदीखोरी या पाझर तलावांचे साठवण तलावात रूपांतर करणे ही कामे वर्षभरात पूर्ण करण्याचा शब्द धनंजय मुंडे आणि पंकजाताईंनी द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आपल्या भाषणात त्यांनी शेती, सिंचन, अल्पसंख्याक आदींच्या प्रश्नांवर भाष्य केलंय. विकासाची ब्ल्यूप्रिंट अमरसिंह पंडित यांच्याकडे तयार आहे. शाश्वत शेतीसह सिंचनावर त्यांचा अभ्यास आहे. त्यांनी मागणी केलेली कामे वर्षभरात पूर्ण करण्याचा शब्द देतो, परंतु गेवराईकरांनीही या निवडणुकीत मोठे मताधिक्य पंकजाताईंना द्यावं असं आवाहन करताना पालकमंत्री धनंजय मुंडे म्हणालेत की स्वतःला शेतकरी पुत्र म्हणवणारे कशाची शेती करतात हे तपासण्याची गरज निर्माण झाली आहे. विकासाच्या मुद्द्यावर राजकारणात जातीपातीच्या पुढे जाऊन विचार केला पाहिजे. जिल्ह्याचा खासदार कसा असावा हे मतदारांनी ठरवलं आहे. अमरसिंह पंडित यांच्यासारख्या भावाचे शाश्वत शेतीचे स्वप्न साकार करण्यासाठी पंकजाताईंना लोकसभेत पाठवा. शिवछत्र पाठीशी असल्यामुळे पंकजाताईंचा विजय कोणीही रोखू शकणार नाही, असंही त्यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात बजरंग सोनवणे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. विजयसिंह पंडित यांच्या नियोजनाचे कौतुक करून त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीपासून तयारी करण्याचे आवाहन केले. शिवछत्र परिवाराने आयोजित केलेला बूथ प्रमुखांचा मेळावा विजयाकडे घेऊन जाणार आहे. येत्या 13 मेला मतांच्या रूपात कर्ज द्या, विकासाच्या रूपात त्याची मी परतफेड करेल. शिवछत्र परिवाराचे आशीर्वाद आणि मुंडे साहेबांचे संस्कार यातून विकास कामे करण्याचे वचन देत असताना पंकजाताई म्हणाल्यात, अफवांना बळी पडू नका. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अपप्रचार सुरू आहे, त्याला उत्तरसुद्धा देण्याची गरज मला भासत नाही. बीड जिल्ह्याचे नाव मोठे करण्यासाठी आजवर प्रयत्न केले, भविष्यातही जनतेची सेवा करण्यासाठी काम करेल. अमरसिंह पंडित यांनी मांडलेली सिंचनाची कामे नक्की पूर्ण होतील असा शब्द पंकजाताई मुंडे यांनी यावेळी दिलाय. बीड जिल्ह्यामध्ये अद्ययावत हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज आणि 10,000 बेरोजगारांना रोजगार मिळेल असाच प्रकल्प भविष्यामध्ये उभारणार असल्याचं त्यांनी शेवटी सांगितलंय. गेवराई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित केलेल्या मेळाव्याला बूथ प्रमुख आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. उपस्थितांनी दोन्ही हात वर करून पंकजा मुंडे यांच्या विजयाची ग्वाही दिली आहे. विजयसिंह पंडित यांनी आयोजित केलेल्या या मेळाव्यामुळे गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांच्या विजयाचे वारे वाहू लागल्याचं चित्र दिसतंय.
पण आमच्या भारतीय जनता पार्टी म्हणजे माझ्या सख्या पक्षामध्ये अशी पद्धत आहे की आमची राज्याची कोर कमिटी बसते आणि मग जिल्ह्याची, देशाची कोर कमिटी बसते. देशाची कोर कमिटीमध्ये फक्त आमचे प्रधानमंत्री असतात, राष्ट्रीय अध्यक्ष असतात, अमित शाह असतात. राज्याचे 3-4 जण आम्ही बसतो. मी 10 वर्ष काम केलेलं आहे. इव्हन विधानसभेची निवडणूक असेल तर विधानसभेच्या निवडणुकीत देखील ते पूर्णपणे प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करतात आणि मग निवडणुकीमध्ये उमेदवार ते फायनल करतात. परंतु माझ्या या विधानाने मला एक असं वाटतं की मला जेव्हा मी जाहीरपणे म्हणले होते की मला लोकसभा प्रीतमला विस्थापित करायचं नाही, मी कुठेही मागण्यासाठी गेले नव्हते की मला उमेदवारी द्या, तरी
शिवाजीराव पंडित कुटुंबियाचं राजकारण या गेवराई तालुक्यामध्ये गेल्या 60 वर्षाचं आहे. दादाजी या तालुक्यामध्ये काम करत असताना पुरोगामी विचारसरणी डोक्यात ठेवून 18 पगड जातीला बरोबर घेऊन जात, धर्म, पंथ दादांनी कधीच भेदभाव दादांनी केला नाही. ही गोष्ट या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्या उपस्थितांना डोक्यात घेणं गरजेचं आहे.
कर्तव्यपरायण परमेश्वरराव वाघमोडे, किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी पाटील. ही निवडणूक देशाची आहे आणि देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये आपल्या जिल्ह्यातून आपल्या सर्वांचं नेतृत्व कुणी करावं याचा निकाल 13 मेला आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. आता एकीकडं ज्यांना राजकीय प्रदीर्घ अनुभव आहे, 10 वर्ष विधिमंडळाचा, 5 वर्ष मंत्रिमंडळाचा, गेली अनेक वर्ष पक्ष संघटनेचा आणि आपल्या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक वाडी वस्ती तंड्यावरचा ज्याला सर्वकष अनुभव आहे अशा आपल्या पंकजाताई एकीकडे उमेदवार आहे आणि दुसरीकडे जे उमेदवार सांगतोय, महाराष्ट्रामध्ये 1 कोटी शेतकऱ्यांना हे दरवर्षी वर्षाला 6,000 रुपये या ठिकाणी मिळावे. आता मला सांगा, या 1 कोटीमध्ये जो खातेदार शेतकरी त्याच्या खात्यावरती मोदी साहेबांनी 6,000 रुपये टाकले.
राज्याचे कृषी मंत्री, तुमचे आमचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या युतीचे उमेदवार आणि भविष्यातील खासदार माजी मंत्री.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, गेवराई.